ठाणे जिल्ह्यातील तालुका स्तरावर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे आंदोलन सुरू असतानाच राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या भिवंडी कार्यकारिणीने राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध मागण्यांसाठी गुरुवारी सकाळी प्रांत कार्यालयासमोर दहा ते बारा वाजेपर्यंत लक्षणीय ठिय्या आंदोलन केले. यावेळी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे भिवंडी तालुका अध्यक्ष डॉक्टर भगवान ठाकूर यांच्यासह विविध राजकीय ओबीसीचे स्थानिक नेते मंडळीत यशवंत सोरे, सोनिया पाटील, मनोज गुलवी, रुपेश म्हात्रे, विश्वास थले, योगेश पाटील, तानाजी मोरे, युवा नेते वीरेन चोरगे, उत्तर भारतीय ओबीसीचे नेते सरोज कामत, मनोज गगे, बामसेफ नेते सुरेश पाटील, यशवंत केरे, अरुण पाटील, कल्पेश केने, पवन ठाकूर उपस्थित होते. दरम्यान ओबीसींची जातीनिहाय जनगणना करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, ओबीसीचे राजा जागा हो, संघर्षाचा धागा हो, आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाच्या अशी जोरदार घोषणाबाजी करत मराठा जातीचे ओबीसीकरण न करता मराठ्यांना अभ्यासक्रमात शंभर टक्के सरसकट कुणबी दाखले देऊ नयेत, ओबीसी मुलांना व्यावसायिक शिष्यवृत्ती लागू करावी, ठाणे शहरात ओबीसी शंभर मुले व शंभर मुलींसाठी वसतिगृह सुरू करावे, पंच्याहत्तर ऐवजी दोनशे गुणवंत ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यात यावी, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करून त्यासाठी निधी द्यावी, महाज्योतीचे कोकण विभागीय कार्यालय ठाण्यात सुरू करावे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी व असा अनेक मागण्यांसाठी भिवंडी तालुका महासंघाच्या वतीने उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले असून विविध मागण्यांचे लेखी निवेदन प्रांत अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. सदर आंदोलन यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर भगवान ठाकूर, रमेश मुकादम, राष्ट्रीय ओबीसी महासंघ कर्मचारी संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, बलिनी चौधरी, नंदिनी भोईर, शोभा म्हात्रे, विजय भामरे, दया नाईक, अजय भोईर, प्राध्यापक विनोद पाटील, प्रमोद जाधव, संघर्ष समिती सेक्रेटरी ठाणे जिल्हा चक्रधारी पाटील, पांडुरंग म्हात्रे आदींनी विशेष मेहनत घेतली.
महामेळावा गोवा येथे झाला, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की मी ओबीसीच्या पाठीशी राहीन आणि ओबीसीच्या हक्काचं मी कोणाला घेऊन देणार नाही, शेवटपर्यंत लढण्यासाठी तुमच्या पाठीशी राहील आणि त्या शब्दावर त्यांनी जागृत राहावं, ठाम राहावं असे मी ओबीसी बांधवांकडनं त्यांना विनंती करतो. मराठा संघाने ओबीसीच्या याच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केले, त्याला हाणून पाडण्यासाठी आम्ही केलेला आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला दिलेलं आरक्षण मध्ये कोणाला समाविष्ट करू नये, अन्यथा आम्ही आगरी कोळी बांधव तीनशे अठ्ठेचाळीस जातीमध्ये असलेल्या ओबीसी रस्त्यावर उतरून त्यांना दिलेलं आरक्षण हाणून पाडू. तसेच आमच्या ज्या शैक्षणिक धोरणाविषयी काही मागण्या आहेत त्या देखील आम्ही त्यांना देणार आहोत. आणि आम्ही शासनाला जाहीर करतो की आमच्या निवेदनाचा जर आपण योग्य तो विचार केला नाही तर आम्हाला मोठ्या प्रमाणात याच्यापुढे देखील साखळी उपोषण, धरणे, मोर्चे काढण्याचा अं, प्रसंग येऊ नये म्हणून आमच्या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करून आम्हाला न्याय द्यावा.
मराठा
हा या या संदर्भात मी बोलू इच्छितो की अ, मराठा समाजाला जो संघर्ष करून जो जी आर हातात आलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट याप्रमाणे त्यांनी त्यांना त्याच्यामध्ये दाखले देऊन, त्याप्रमाणे दाखले देऊन आपल्या ओबीसी समाजामध्ये त्यांना समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय अतिशय चुकीचा आहे. त्याला कारण असं आहे का जर पुढारलेल्या समाजाला जर ओबीसी समाजामध्ये समाविष्ट केलं गेलं तर ओबीसी हे अगोदरच मागासलेले आहे, तो मागास म्हणून आमच्या या संविधानाने जाहीर केलेला आहे, त्याच्यामध्ये मोठा अन्याय होणार आहे. हा अन्याय हा सामाजिक असेल, राजकीय असेल, हा अन्याय हा आमच्या शैक्षणिक स्वरूपात फार मोठ्या प्रमाणात असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या समाजातील नोकरी जी मिळायला हवी सर्व क्षेत्रामध्ये, त्याच्याबद्दल फार मोठा बिकट प्रसंग येणार आहे आणि हा प्रसंग येऊ नये म्हणून हा जो त्यांनी जी आर काढलेला आहे परवा दिवशी, त्या जी आरचा आम्ही निषेध करतो. त्याला मुख्य कारण म्हणजे जर हैदराबाद गॅजेट प्रमाणे जर त्यांनी याच्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीकरण करून घेतलंय तर आम्ही आमची मागणी अशी करतो की जर आमच्या आमच्यामध्ये खाली जे समाज आहे, एस सी आहेत, एस टी आहेत, तर आम्हाला त्याच्यामध्ये समावेश तुम्ही करणार का? आम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही घेणार का? आणि मग ते स्थान आम्हाला पण देणार का? ते आरक्षण आम्हाला पण देणार का? ही आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आम्ही हा संघर्ष अटल करणार आहोत. आमच्या ओबीसी मध्ये मराठा समाजाला आमचं ओबीसीकरण त्यांना करूच देणार नाही, करूच देणार नाही, करूच देणार नाही. ज्या पद्धतीने मराठ्यांनी
काय काय बोलले? थांबा एक मिनिट. ते निर्णय दिले सरकारने, त्यांना निवडून दिले. आणि हे ते तो आंदोलन टाकलेला कार्यक्रमाप्रमाणे झाले. परंतु मुंबई बंद एक मोठा संकट. मुंबई गणपती उत्सव असताना सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. ही त्यांनी ताकद दाखवली मराठा जातीने. परंतु इथे मुंबईमध्ये आम्ही जेव्हा आंदोलन करू तर मुंबईने आम्ही जाऊ. कसारापासून, खोपोलीपासून आणि पनवेल पासून मुंबईत येण्यालाच बंद करू. तिच्या दुधाच्या गाड्या आमच्या रस्त्यावर जातील. तिथे आम्ही प्रयोग केले, रस्त्याच्या बाजूला चांगले प्रयोग केलाय आणि हा प्रयोग पुन्हा बघायचा असेल तर मग इथला जो समाज आहे तो कोणालाच कंट्रोलमध्ये राहत नाही. या समाजाचा इतिहास आहे, गोळ्या घातल्या तरी घाबरत नाही, बंदुका ओटकून हिसकावून घेऊन पुन्हा पोलिसांवर त्यांनी एवढं आहे. परंतु आज आम्ही लोकशाही मानतो म्हणून शांत आहोत. बोला, सरकार सरकारच ते आहे, एकमेकाला सामील आहे. दोन मुख्यमंत्री मराठा आणि जो मुख्यमंत्री आहे त्यांचा ओरड आरक्षणालाच विरोध असलेले लोक आहेत, त्यांच्याकडे आम्ही मागत नाही, हिसकावून घेतात.